नमस्कार. शेवटी विलासचा खून प्रियानेच केला हे सर्व कोर्टामध्ये सिद्ध झालेलं असतं. त्यामुळे प्रियाच विलासच्या खुनामध्ये चांगलीच अडकलेली असते. त्यामुळे प्रिया खूपच घाबरलेली असते. पण रविराज सर आणि अश्विनला मात्र खूपच राग आलेला असतो. रविराज सर मोठ्याने बोलतात, आजपर्यंत या मुलीवरती खूप विश्वास ठेवला, पण या मुलीने मात्र विश्वासघात केला. काहीही झालं तरी या मुलीला मी माफ करणार नाही आणि लवकरात लवकर या मुलीला धडा शिकवणारच. तेवढ्यात मात्र प्रिया मोठ्याने बोलते, बाबा बाबा निदान तुम्ही तरी माझ्यावरती विश्वास ठेवा. अश्विन, अरे तू तरी, अरे तुम्हीच जर का माझ्यावरती विश्वास ठेवला नाही तर मी कोणाकडून अपेक्षा करायची? तेव्हा लगेच मोठ्याने अश्विन बोलतो, याची काळजी तू आधी करायला पाहिजे होतीस तन्वी, पण तू मात्र या गोष्टीची काळजी केलीसच नाहीस. तू जे वागतेस ते योग्य का? तन्वी, अगं जरा विचार कर, तुझ्या अशा वागण्यापायी काय झालंय? मुळात तू असं वागूच कसं काय शकतेस तेच कळत नाही मला. तन्वी, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा मात्र प्रिया खूपच हादरते आणि मोठ्याने बोलते, बाबा प्लीज. कोर्टातच तमाशा चालू असतो. त्यावेळेला लगेच प्रिया अश्विनचा हात धरते आणि अश्विनला बोलते, अश्विन तुझा माझ्यावरती विश्वास नाही का? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, आहे ना, तुझ्यावरती विश्वास आहे माझा, पण खरं सांगू का, आता विश्वास ठेवायला सुद्धा भीती वाटायला लागली आहे, कारण माझा तुझ्यावरती आता विश्वास नाही. तर एक प्रकारची अशी काही काळजी वाटायला लागली की बस, यापुढे मी तुझ्यावरती विश्वासच काय गं, तुझ्यासोबतसुद्धा राहू शकत नाही. खरं सांगायचं तर विश्वासघातकी आहेस तू. हे ऐकून मात्र रविराज सर खूपच हादरतात. त्यावेळेला लगेच अश्विनचा हात प्रिया गच्च पकडते आणि बोलते, अश्विन प्लीज, तू तरी निदान मला सोडून जाऊ नकोस. अश्विन, तू माझ्या आयुष्यासाठी किती महत्त्वाचा आहेस तुला माहिती आहे ना? मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही अश्विन. तेव्हा मात्र अश्विन मोठ्याने बोलतो, पुरे, आता तर मला तुझ्याशी काही एक बोलायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेव प्रिया, माझे कान भरणं बंद कर, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा तू माझे कान नाही भरू शकत आणि मला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो आणि तो सटासट कानाखाली प्रियाच्या वाजवतो. प्रियाला म्हणतो, तुझ्यावरती विश्वास ठेवला होता पण विश्वासघातकी आहेस तू. तेव्हा रविराज म्हणतात, अश्विन शांत हो. तेव्हा मात्र जज साहेब मोठ्याने ओरडतात, कोर्ट आहे हे, तुमचं घर नाही. कसे वागताय तुम्ही, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का?
जरा तरी विचार करा. तेव्हा अर्जुन बोलतो, अश्विन शांत हो, इथे तमाशा नको, मला कळतंय तुला त्रास होतोय, तन्वी जे काही वागलीये ते चुकीचंच आहे, पण प्लीज स्वतःला शांत कर अश्विन, उगाचच त्रास करून काय मिळणार आहे. तेव्हा अश्विन बोलतो, मला खरं तर कळतच नाही की कसं वागावं ते, खरं तर मला समजतच नाही की कसं काय करावं ते, पण मी मात्र शांत राहणार नाही, एकेकाला मात्र मी धडा शिकवणारच आणि त्यासाठी मी काहीही करेन आणि कोणत्याही थराला जाईल, पण एक गोष्ट मात्र नक्की, काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही सोडणार नाही. तेव्हा मात्र प्रिया मोठ्याने बोलते, अश्विन हाच तुझा माझ्यावरचा विश्वास. तेव्हा अश्विन बोलतो, विश्वासाच्या गोष्टी तू करूच नकोस. तेव्हा सायली बोलते, अश्विन भाऊजी तुम्ही शांत राहा, तुम्हाला ती फितवण्याचं काम करते, बाकी काही नाही. अश्विन भाऊजी एक गोष्ट लक्षात ठेवा, हिच्या बोलण्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. अश्विन भाऊजी तुम्हाला कळतंय का, तुम्ही जर का हिच्या बोलण्याकडे लक्ष दिलं तर तुम्ही उगाचच स्वतःला त्रास करून घ्याल, त्यापेक्षा तुम्ही शांतच राहा. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, शांत शांत कसा राहू मी, मलाच कळत नाही, आज माझा सगळ्यात जास्त विश्वासघात झालाय. आणि अश्विन कोर्टातून निघून जातो. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, अर्जुन हे सर्व तुझ्यामुळे झालं. तेव्हा रविराज म्हणतात, आवाज खाली ठेव तन्वी, तुझा संसार मोडण्यासाठी तू जबाबदार आहेस, तुला कळतंय का तू कशी वागतेस ती? तन्वी तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस याची तुला जाणीवच नाही आणि तू परत आमच्याशी नको त्या गोष्टीवरती बोलतेस. एक गोष्ट लक्षात ठेव तन्वी, कितीही काही झालं तरीसुद्धा तुला एक गोष्ट कळतच नाही की तू काय करतेस ती. तेव्हा लगेच तन्वी बोलते, पुरे, मला आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. तेव्हा जज साहेब मोठ्याने ओरडतात, इन्स्पेक्टर साहेब या मुलीला अरेस्ट करा आणि हिची चांगली चौकशी करा. तेव्हा मात्र तन्वी खूपच घाबरते आणि ती मोठ्याने बोलते, बाबा प्लीज, बाबा तुम्हीच यातून मला बाहेर काढू शकता, बाबा प्लीज. तेव्हा मात्र रविराज बोलतात, सॉरी, पण मला तुला यातून बाहेर काढायचं नाही, कारण मुळात तू कशी आहेस हे मला कळून चुकलंय, मुळात तुझी लायकी काय आहे ते मला कळून चुकली आहे.
एक गोष्ट लक्षात ठेवायची तन्वी, तू जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलीस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र तन्वी मोठ्याने ओरडते, पुरे, तुम्ही सगळ्यांनी जर का माझ्याशी असंच वागायचं ठरवलंय तर मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अश्विन मोठ्याने बोलतो, पुरे, आता या सर्वच गोष्टी पुरे. मला आता काहीही झालं तरीसुद्धा कोणाचं काहीच ऐकायचं नाही. तेव्हा रविराज अश्विनला बोलतात, अश्विन शांत हो, तू अजिबात अजिबात उगाचच जास्त बोलू नकोस. मुळात तुझं वागणं मला पटत नाहीये अश्विन, कारण तुझ्या वागण्याचा काडी मात्रही अर्थ नाही. तेव्हा अश्विन बोलतो, तुमच्या लेखी कदाचित असू शकतो, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा, काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. तेव्हा मात्र अश्विन चिडतो आणि तिथून निघून जातो. त्यावेळेला लगेच अश्विन मोठ्याने बोलतो, यापुढे या मुलीशी माझा संबंध नाही. जे काही नातं होतं ते कायमचं संपलं. हे ऐकल्यानंतर रविराज हादरतातच. त्याच वेळेला सायली मोठ्याने बोलते, हेच पाहिजे होतं मला, कारण प्रिया या घरासाठी योग्यच नाही. मुळात प्रिया या घरासाठी कधीच योग्य नव्हती, पण तुम्हाला मात्र कळतच नव्हतं आणि तुम्ही कधीच समजून घेत नव्हतात. पण आता तुम्हाला कळून चुकलं ना प्रिया कशी आहे ती. अश्विन भाऊजी, मी तुम्हाला हेच समजवण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही मात्र माझ्यावरती विश्वासच ठेवला नाही आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र अश्विन हादरलेला असतो आणि अश्विनला काय करावं तेच कळत नसतं. अश्विन मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला या संबंधी काही एक बोलायचं नाही आणि मला कोणतंच उत्तर नकोच आहे. तेव्हा मात्र रविराज सायली अर्जुनला बोलतात, खरंच आज आम्हाला माफ कर, कारण माझ्याकडून जी चूक झाली आहे ना ती खूपच खूपच वेगळीच आहे आणि खरंच माफ करण्याच्या लायकीची नाही. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, सिनियर तू स्वतःला उगाचच त्रास करून घेऊ नकोस, मी सांगतोय ना तुला, सोडून दे या गोष्टी. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रविराज सर प्रियाला माफ करू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.